GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनसह प्रलंबित मागण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत समन्वय समितीची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान काय घडलं, कोणत्या त्या विषयावरती चर्चा झाली, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत समन्वय समितीची नुकतीच बैठक पार पडली आणि या पार्श्वभूमीवरती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार अर्ज केलेल्या परंतु नियुक्ती प्रक्रिया उशिरा झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय लगेच घेणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जे शिक्षक कायम विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानावरती 20%, 40%, 60% या प्रकारे नियुक्त झालेले आहेत, अशा शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय मान्य करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात देखील त्वरित आदेश काढला जाणार आहे. त्याचबरोबर 80 वर्षावरील कर्मचारी यांचं पेन्शन पुनर्गठन करणं मान्य करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शनबाबत दिलेल्या समिती अहवालावर संघटना प्रतिनिधीसोबत अधिवेशन संपताच मुंबईत बैठक आयोजित करून चर्चा केल्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. जुन्या पेन्शनप्रमाणेच आर्थिक व सामाजिक सुरक्षितता देण्याचं तत्त्व लागू करण्याच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. आपण शासनाला यासाठी वेळ द्यावा अशी विनंती माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. परंतु याबाबत लेखी देऊन विधानसभेत घोषणा करण्यात यावी अशी आग्रही मागणी समन्वय समितीने केलेली आहे. याशिवाय संप मागे घेतला जाणार नाही अशी भूमिका समन्वय समितीने घेतलेली असून उद्याचा संप म्हणजेच आजचा संप कायम आहे. सर्वांनी संपात सहभागी व्हावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, जुनी पेन्शन राज्य सरकार लागू करेल काय? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.